तर मित्रांनो, एक तुम्ही पाहू शकता इकडं जेवणाचा कार्यक्रम चाललेला आहे. आज आपण आलेले आहे आपल्या गावातले भैरवनाथ मंदिराकडे. जरा चैत्र उत्सव महोत्सवामध्ये जरा हे केलेलं असते, नवसाचे बकरू बिकरू कापले जातात. त्यामुळे आपण पाहूया भैरवनाथाचं मंदिर आणि त्यासाठी बघत बिगत आहे त्यांच्या संग जरा थोडी चर्चा करू. बोला मग, तुम्ही या मंदिराबद्दल थोडी माहिती वगैरे.
कमाली आले ना माझे कमाली.
मंदिराबद्दल थोडी माहिती सांगते आपल्याला. चला मग.
नमस्कार मित्रांनो, अंजनावळे गावातील भैरवनाथ मंदिर या ठिकाणी चैत्र महिन्यातला हा दुसरा रविवार.
पुढे जरा ते आवाज आहे ना.
या दुसऱ्या रविवारी मी दरवर्षी चैत्र महिन्यामध्ये दर रविवारी या ठिकाणी भरपूर असे भक्त येत असतात. गावातील, गावाबाहेरील, महाराष्ट्रातून अनेक ठिकाणून या मंदिरासाठी जे देव मंदिरावरती ज्यांची भावना आहे, म्हणजे भैरवनाथ ज्यांची भावना आहे ती येत असतात. आणि या ठिकाणी दर रविवारी अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, या ठिकाणी भरपूर अशी गर्दी, बाहेरून आलेले बहुतांशी लोक या ठिकाणी आहेत, काही ग्रामस्थ पण आहेत. हे असे असणारं आमचं हे भैरवनाथ मंदिर अतिशय जागृत देवस्थान आहे. या ठिकाणी तुम्ही आजूबाजूला बघू शकता, परिसरामध्ये बऱ्याच यात्रा आज या चैत्र रविवार महिन्यातील रविवार ते दुसऱ्या रविवारी बऱ्याचशा यात्रा आहेत. त्यानिमित्तानं आमचे मित्र Sagan lande यांचा यूट्यूब चॅनल आहे. या यूट्यूब चॅनलला आपण बघू शकता या मंदिराची माहिती आणि मुलाखत. आता बघा, या ठिकाणी एक यात्रेकरू आहेत, आमच्याच गावातील आहेत, ते या ठिकाणी शिरणी घेऊन आले. म्हणजे प्रसाद पण अशा पद्धतीने वाटला जातो. अशा पद्धतीने आपण बघू शकता, लहान लहान मुलं पण आहेत, अनेक भाविक भक्त या ठिकाणी येतात असणार. आता ते थांब ना, कशासाठी आलात आज इथं तुम्ही?
आमची कुळदैवत आहे इथं भैरोबा, म्हणून यासाठी आलो आम्ही.
कुठलं गाव तुमचं?
सुकाळवेड.
चुकाळडे.
हां.
म्हणजे तुम्ही दरवर्षी येता का इथं?
हा, दरवर्षी येतो, आमची कुळसाई म्हणून.
हे भैरवनाथ हे मंदिर तुमचं अंजनावळ्यातलं भैरवनाथ मंदिर तुमचं कुलदैवत आहे?
हा हा हा, कुळदैवत आहे.
दरवर्षी तुम्ही येता? आज कशासाठी काय आज तिथे नेमकी?
दरवर्षी येतो आम्ही. आज काय ना, आम्ही दरवर्षी काहीतरी आपला कोंडा बिंडा घेऊन येतो आणि मग इथं त्याचा कार्यक्रम करतो, जेवतो आणि जातो.
म्हणजे दरवर्षी येतात?
हा, दरवर्षी दर्शनाला येतो इथं.
तर बघा तुम्ही, आपण या ठिकाणी बघू शकता, म्हणजे सुकाळवेड्यापासून जवळजवळ 35 किलोमीटर अंतरावरती असलेलं अंजनावळे गाव आणि अंजनावळे गावातील हे भैरवनाथ मंदिर अतिशय सुंदर असं वनराई या ठिकाणी दृश्य तुम्ही पाहू शकता. आजूबाजूनी सर्वत्र झाडं आहेत. अतिशय सुंदर अशा प्रकारे हा परिसर तुम्ही बघू शकता आणि आतमध्ये असलेलं एक सुंदर असं मंदिर, भैरवनाथ मंदिर. हा, नमस्कार बाबा, काय नाव आपलं?
नमस्कार, सोमनाथ मांजी डेंगळे, उपसरपंच सुकाळवेढे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. या ठिकाणी त्या अंजनावळे या ठिकाणी आमचा भैरवनाथ मंदिराचं आमचं म्हणजे वाडवडिलांपासून या मंदिरामध्ये आम्ही आमचं लग्न झालं, हे कुठल्याही जोडपा असो, लग्न झालं का या मंदिराच्या दर्शनासाठी आम्ही येतो असतो. पण या मंदिरामध्ये आल्यानंतर, या मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आमच्या घरामध्ये जे आमच्या कुटुंबामध्ये कुठला कोणी जी माणसं आहेत मग त्यांना ऐकायला खणखणीत येतंय. म्हणजे इथं कुठलंच काही होत नाही का बुवा बैर होत आहे असं काही असं घडलं नाही. आणि ही आमची कुलदैवत आहे, भैरोबा आमचा कुलदैवत आहे. म्हणजे आमच्या वाडवडिलांपासून आजा पंजांपासून हा कुलदैवत आमचा या ठिकाणी आजनोळ्याचा भैरोबा आमचा कुलदैवत आहे. यासाठी आम्ही वर्षानं एकदा या दैवताला भेटण्यासाठी या ठिकाणी येतोय आणि त्याच्यासाठी जे काही विधी असतो त्या ठिकाणी येऊन आम्ही या ठिकाणी करतोय.
आत्ता तुम्ही सरपंच साहेब बोलले का ऐकायला येत नाही, म्हणजे त्याच्यासाठी इथं काही नवस बिवस बोलता का तुम्ही?
नवस नाही, आम्ही फक्त त्या देव स्वयंभू आहे, त्या त्या देवाला फक्त सांगणार का जो नवस. आता माझीच मंडळी इथं बघा समोर, ही मंडळी माझी ऐकायला येत नव्हतं, ती मंडळी आता तिला ऐकायला येते. म्हणजे आम्ही प्रत्येक वर्षी आम्हाला यावंच लागतं.
अच्छा, म्हणजे हे मंदिर आहे, हे देवस्थान एक जागृत आहे याचा अर्थ.
जागृत देवस्थान आहे. जागृत देवस्थान म्हणजे आम्हाला यावंच लागतं या ठिकाणी. का तर आमचा जो सुकाळीवेडे कुठं आणि हा आजनोळचा भैरोबा कुठं, पण आमची ही कुलदैवत आहे. जशी वरसुबाई आमची कुलदैवत आहे तसंच हे भैरोबा आमचा कुलदैवत आहे. तर आमच्या कुटुंबामध्ये कुणाचंही लग्न जरी झालं तरी पहिल्यांदा जोडपा या ठिकाणी दर्शनासाठी येते.
धन्यवाद. तर आपण बघू शकले असते, बाबांनी या ठिकाणी एक मुलाखत दिली की आम्ही याच्यासाठी येतो की आमच्या घरात आमचं असलेलं कुलदैवत आणि कुठंही नवीन जोडप्याचं लग्न झाल्यानंतर आम्ही या ठिकाणी पाया पडण्यासाठी येतो. अशा प्रकारे असणारं हे भैरवनाथ मंदिर. चल.